Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बीटरूट उत्तप्पा बनवणार आहे. अगदी हेल्दी आणि मुलांना सर्वांना आवडेल असा हा उत्तप्पा बनवणार आहे. मुलं बीट असे खात नाहीत, पण अशा प्रकारे तुम्ही उत्तप्पा बनवला तर नक्की आवडीनं खातील आणि हेल्दी आहे, खूप छान छान लागतो आणि टेस्टीही होतो. कलर खूप सुंदर येतो आणि पौष्टिक आहे. अशा प्रकारे उत्तप्पा नक्की बनवून मुलांना द्या, म्हणजे ते आवडीनं खातील. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी ते एक मीडियम साईजचं बीट खिसून घेतलेला आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, थोडीशी मिरची एक कट केलेली आहे आणि ओला नारळ खवणून घेतलेला आहे. आता आपण इथं जे इडली डोसासाठी जे बॅटर वापरतो तेच बॅटर आहे. हे बॅटर कसं बनवायचं मी त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यातलं मी बॅटर घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता एक बारीक चिरलेला टोमॅटो, थोडासा कांदा, थोडंसं बारीक चिरलेली मिरची, थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि एक बीट चिरलेलं पूर्ण खिसून घेतलेलं आहे, ते खिसलेलं बीट घालणार आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालणार आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. बीट घातल्यामुळं कलरही खूप सुंदर येतो, असा पिंकिश असा कलर येतो आणि टेस्टला एकदम छान असा हा उत्तप्पा होतो. थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, बॅटर घट्ट वाटलं म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाहू शकताय अशा प्रकारे छान प्रकारे हे आता आपलं उत्तप्पाचं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण एका पॅनला थोडंसं बटर लावून घ्यायचं. बटरमध्ये मी हा उत्तप्पा करणार आहे. तुम्ही ऑइल पण वापरू शकताय किंवा तुम्ही बटरमध्ये केला तर बटरमध्येही टेस्ट छान लागते. आता हे सर्व बॅटर आपण अशा प्रकारे उत्तप्प्याचं स्प्रेड करणार आहे. थोडंसं जाडसरच असं हे बॅटर घालणार आहे. तुम्हाला उत्तप्पा कसा जाड हवा त्याच्यानुसार हे तुम्ही बॅटर थोडंसं घट्ट वाटलं तरी पातळ करून घेऊ शकताय. पाहू शकताय मी असा हा उत्तप्पा घातलेला आहे. वरून थोडंसं मी तेल घातलेलं आहे आणि थोडंसं बटरही घालणार आहे. अशा प्रकारे ह्या उत्तप्पा बटरमध्ये केला तर अजून टेस्टी होतो आणि मुलं आवडीनं खातील. आता मी इथं ओला नारळ खवणलेला घातलेला आहे. वरून छान ओला नारळ घालायचा आणि थोडंसं बीट मी खिसून घेतलेलं आहे, त्यातलं ता काही मी बीटवरती असं स्प्रेड करून घेणार आहे. छान प्रकारे असं छान बीट पूर्ण उत्तप्पावरती स्प्रेड करून घ्यायचं आणि एक साईड छान प्रकारे आता आपण भाजून घेणार आहे. एक साईड भाजल्यानंतर दुसरी साईड पलटून छान प्रकारे तीही भाजून घेणार आहे. वरच्या साईडलाही थोडंसं मी आता ओला नारळ खवणलेला आहे तो घालणार आहे. दुसरी साईडही आपण दोन मिनटं छान भाजून घ्यायची आणि अशा प्रकारे हा हेल्दी असा आपला बीटरूटचा उत्तप्पा रेडी झालेला आहे. खूप छान होतो, मुलं आवडीनं खातील आणि सर्वांनाच हा असा पौष्टिक असा उत्तप्पा हा झालेला आहे. नक्की रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. इथं मी च-, उत्तप्पासोबत सांबार बनवलेला आहे आणि ओल्या नारळाची चटणी बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की ट्राय करा. Thank you.